नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेत तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितलं ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. आता ही पॉली हाऊसमध्ये एकंदरीत पीक आहे. एकंदरीत पॉली हाऊसचं अनुदान कसं भेटलं पाहिजे किंवा याच्यामध्ये पीक लावल्यानंतर काय फायदा होतो आणि कसं एकंदरीत याचं अनुदान कुठल्या योजनेतून भेटतंय. आज आपल्याकडे एक प्रगतशील शेतकरी आहेत. जर तुम्ही बघितले अतिशय चांगले. आता जर बघितलं ढोबळी मिरचीच्या अनेक जाती आहेत. आता यांच्याकडे जर बघितलं कुठली जात आहे, कशी लावली पाहिजे, शेडनेटमध्ये आणि पॉली हाऊसमध्ये पीक घेत असताना कशी त्याची एकंदरीत काळजी घेतली पाहिजे, त्याला कुठल्या फवारण्या केल्या पाहिजेत, कसं खतं दिलं पाहिजेत आणि कुठले बियाणं वापरलं पाहिजे आणि मार्केट कसं भेटतंय, ह्याच्यामध्ये कसा नफा भेटतो शेतकऱ्यांना आणि अनुदान कसं घेतलं पाहिजे, याविषयी असा सखोल असा सल्ला आपल्याला आपले एक प्रगतशील शेतकरी देणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी धर्मराज रामलिंग मडके, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बर, आपलं किती एक एकरचं हे आहे, पॉली हाऊस आहे?
हा 1 एकर 4000 स्क्वेअर मीटरचा हा एक क्षेत्र पॉलीहाऊस उभा करण्यात आलेला आहे.
बर, आता तुम्ही किती बियाणं लागलं होतं तुम्हाला? एकंदरीत कुठली जात लावली तुम्ही ढोबळी मिरची?
तर या ठिकाणी इम्प्रेशन लाल जातीची ढोबळी आणि बचाटा ही पिवळ्या जातीची ढोबळी मिरची.
दोन्ही मिक्स लावलो तुम्ही?
दोन्ही मिक्स 50% 50% असं केलेलं आहे.
बरं, आता किती दिवसापासून हे तुम्ही एकंदरीत आधुनिक शेती करता तुम्ही?
तर हे माझा तिसरा प्लॉट आहे. पहिल्या वर्षी मला थोडा अनुभव कमी असल्यामुळं किंवा माहिती मिळण्यासाठी बरंचसं तोट्यात गेलो. परंतु दुसऱ्या वर्षी तोच अनुभव पाठीशी घेऊन, बाकीचा काही पुणे येथील श्रीनाथ ॲग्रो कंपनीचा सल्ला घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट यशस्वी करून गेल्या वर्षी दाखवलेला आहे. त्याच धर्तीवर या वर्षी सुद्धा मी 17 डिसेंबरला लागवड केलेली आहे. 2 महिने पूर्ण काल झालेले आहेत. या प्लॉटमध्ये बचाटा कंपनी पिवळी आणि इम्प्रेशन कंपनीची लाल या दोन जाती व्हरायटी निवडलेल्या आहेत, की जेणेकरून गेल्या वर्षी जवळजवळ दोन्ही जातीचा माल, कंपनीचा माल 37 टन प्राप्त झाला आणि त्यातून माझं जवळजवळ 33 लाख, सरासरी 80 रुपये दर, सरासरी 33 लाख रुपये मला मिळालेले आहेत. त्यापैकी 13 लाख रुपये खर्च झाला होता, 20 लाख निव्वळ नफा राहिलेला. आणि शेती 10 एकर 20 एकर जोपासण्यापेक्षा 1 एकरमधून आपण तेवढं करू शकतो, हा अनुभव पाठीशी घेऊन मी त्यासाठी प्रयत्नशील आहे. यासाठी माझा मुलगा व 2-3 लेबर घेऊन मी सतत यास मशागत करतो आणि करून घेतो.